स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचा सातवा दिवस आणि सुरुवात झालेली आहे पदयात्रेची. सर्व पदयात्री सुरुवात करत आहेत.
श्री स्वामी समर्थ जय जय
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी
देव दत्त श्री स्वामी
समर्थ महाराज की जय. स्वामी
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
एक लागते.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. आता मल्लीनाथ मंदिराकडे पालखी मार्गस्थ होत आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. नाश्ता झालेला आहे माऊली हॉटेल येथे.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आता स्वामी पालखी खडकी इथे थांबलेली आहे. नाश्त्याला, सकाळचा नाश्ता करणार आणि नंतर पुढे जाणार. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बघली
तू काय बोलतो बा?
हो डॉक्टर. हाय.
हा, चल घेऊन जा.
घे ना.
हे उघडं आहे ना म्हणून बोलतोय.
निवेदन पाठवलं काय?
दुसऱ्या लाईन मध्ये या, चला.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आता आम्ही चाललो आहोत भिगवणला. मल्लिकार्जुन हा मंदिर आहे मोठा, तिथे आमची दुपारची जेवणाची वस्ती असणार आहे, हॉल्ट आहे. आणि रात्री भिगवण येथे आहे, ते आहे आमचा. श्री स्वामी समर्थ. हा बघ, तिथं आवाज कमी करायला पाहिजे रे, नाही तर कॉपीराईट येते. वारीमध्ये वारकरी संप्रदायातील संत महात्मे भेटले. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. मल्लीनाथ देवस्थान इथे सर्व भक्त स्वामी भक्त जेवताना.
तुमचं काय काय?
काढतोय, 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 काढतोय. आता आणि व्हिडिओ काढतो, व्हिडिओ, फोटो नाही, व्हिडिओ. आज ते व्हिडिओ ते घरी गेल्यानंतरच ते आता अपलोड होते. इथं माझी निस्ता रे संपत, घरी गेल्यावर होता
छान काढली.
नाही तर काय करेन माहिती का?
गणपती बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आता सर्व जाण्याच्या तयारीत. मल्लीनाथ देवस्थानातील नंदी महाराज, आपण इथे दर्शन घेऊया. आलो, दर्शन घेतला नाही, जाण्याच्या टायमावर दर्शन घेत आहोत. ओके. श्री स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवान शंकर, शिवशंकर शंभो. सुंदर असे शंकराचे. जय श्री मल्लीनाथ. मल्लीनाथ देवस्थान इथून आता सर्व पदयात्री निघण्याच्या तयारीत, सर्व आपापल्या बॅगे भरताना. बाबा. येस. ओम श्री मल्लीनाथ.
एक मिनिट श्याम. श्याम, एक मिनिट हळू.
स्वामी समर्थ. आता आमची पालखी भिगवण या बस स्थानकावर आहे. भिगवण शहरापासून आता चालत तिथे आम्ही जाणार आहोत. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा आहे भिगवणचा मोठा तलाव. भिगवणची स्पेशल मच्छी अशा तुम्ही दररोज ऐकत असता रीलवर, तर या तलावातून ती मच्छी येते आणि त्या तलावासमोरच आमची पदयात्रा चाललेली आहे. श्री स्वामी समर्थ.
पदयात्री डालस ठिकाणी जाताना हे आमचे स्वामी भक्त परब साहेब, हे टेम्पो स्वामी. पोच बघा, पोच बघा, उत्तम पोच. पटेल स्वामी.
चंद्रकांत पटेल.
हा, तरी पण आदमी आहे. सर्व स्वामी भक्त डालस तुके येथे जाताना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आपल्या सोबत आहेत गजेंद्र पाठारे स्वामी, ते चांगल्याचे पदयात्री आहेत. आपण त्यांचा अनुभव विचारूया पदयात्रेचा.
माऊली नमस्कार. माझं नाव गजेंद्र कमलाकर पाठारे, मी दहिसर राहतो. माझं अष्टविनायक तीनदा झालं. 11 मारुती स्वामी समर्थांच्या समर्थ मठातले 3 झाले, त्यातले नंतर 8 केले, असे 11 मारुती झाले. दोनदा नर्मदा परिक्रमा झाली माझी. त्याच्यानंतर 3.5 आपली शक्तिपीठ आहेत, 3.5 शक्तिपीठ म्हणजे एकदम नाही केली, थोडी थोडी एक एक करत गेलो. आणि 51 शक्तिपीठापैकी 20 शक्तिपीठ झाली. आणि दुसरं म्हणजे शेगाव तर आपलं दरवर्षी माझा उल्हासनगरचा ग्रुप आहे म्हाताऱ्यांचा, त्यांच्याबरोबर जातो. आणि हा ग्रुप आमचा आहे प्रशांत बरोबर येतोच मी स्वामी समर्थाच्या ग्रुपवर. हा आपले जुनं नातं आहे, आपल्या एकवीर आईच्यामुळेच सगळं जमलं आहे, त्याच्यामुळे ते स्वामी समर्थांच्या मठातलं आहे. आणि असे आणि प्लस शिर्डी, शिर्डी म्हणजे 25 वर्षात 3 झाले, म्हणजे एकदा दत्त जयंती, एकदा रामनवमी आणि एकदा आपला गुरुपौर्णिमा, असे वर्षात 3दा होईल, असे 25 वर्ष केली.
शिर्डी किती दिवसात करता तुम्ही?
ग्रुपवर गेलो तर आपलं 7 दिवसात असतात आणि एकटा गेलो तर 4 दिवसात करतो मी. आणि आपली आई एकविरा, मला कधी आठवलं आईची आठवण तर मी घरातनं निघतो, काही सायकलवर काही चालत, सायकलवर मी 1 दिवसात करतो आणि चालत गेलो तर 2.5 दिवसात करतो. असं 9 वेळा माझा आई एकविरा झाली माझी. त्याच्यानंतर अजून सांगण्यासारखं आहेत भरपूर पदयात्रा. अयोध्याला मला 2.5 महिने झाले ते केले. असे अनेक प्रकल्प आहेत. आपला भारत मोठा आहे, अजून नवीन नवीन शोधतोय कुठे कुठे जायला मिळतात आणि खूप चांगली सुविधा मिळतात स्वामींच्यामुळे.
श्री स्वामी समर्थ माऊली.
आता तुम्ही कुठे कुठे जाणार आहे? काय तुमचं प्रयोजन आहे?
आता आमचं एक माझा एक तो बोललो ना, शेगावचा ग्रुप आहे, जे सगळे म्हातारे आहेत, म्हणजे अबाउट 75च्या वरचे आहेत.
हा हा.
मग त्यांच्या ग्रुपची थोडी आपली सेवा करतो आपण.
किती वर्ष जातात तिथे?
हे आता आमचं 22वं वर्ष आलं.
तिथे शेगाव पण.
हा हा, शेगाव पण.
आणि आपली ही वारी
ही माझी ॲक्च्युली आपली 22 माझी 12 झाल्या, मध्ये थोडे आता झाला, मी मध्ये येऊन जाऊन जायचो, मी 12 झाल्या त्याच्यामुळे त्या.
12 झाले, अक्कलकोट 12 झाले.
आणि शेगाव झाल्यानंतर नर्मदा परिक्रमा करायची इच्छा आहे. कसं करायला पुढलं प्लॅनिंग माहीत नाही. फक्त मे महिन्यात आणि म्हणजे मार्च ती गरमी असतो तेव्हा करत नाही, मग परत जूनपासून चालू होतात. अजून माऊली
नाही, एवढं बोललं तर बस झालं. आम्हाला ही माहिती मिळाली.
श्री स्वामी समर्थ.
इतके तुम्ही चांगले, आम्हाला वाटते का तुमच्यासारखं चालावं, पण तो आमचा जो येईल तेव्हा आम्ही चालणारच.
कारण हे मी चालवत नाही, माझं स्वतःहून वाटते. आपला माऊली स्वामी आहेत, माझी गणपती आहे, माझ्या सिद्धिविनायकावर खूप श्रद्धा आहे. आणि माझी आई एकविरा, ही माझी आई एकविरा दिसते, माझी आई एकविरा, तिचा आशीर्वाद डोक्यावर असतो. थंडी असो गरमी असो, मी टोपी कधी पदयात्रा काढत नाही.
मित्रांनो, गजेंद्र पाटील साहेब असे आहेत स्वामी का ते त्यांच्या पाठीवर नेहमी बॅग असते, बॅग असते आणि हनुमंताचा ध्वज नेहमी त्यांच्या इथे फडकत असतो. आणि ते किती 2-3 किलोची बॅग घेऊनच चालतात. असे आम्ही कसे एकटे काय हातात नसते, पण ते पदयात्रेला पूर्ण वजनासहित चालतात आणि आमच्यापेक्षा पुढे जातात, पूर्ण स्पीडने चालतात. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ महाराज की जय.
चहा पिण्यासाठी सर्व स्वामी भक्त पदयात्री थांबलेले आहेत. सर्व ते चहा पितात, चहा बिस्किट खातात.
युट्यूब आहे ना?
हा तू ब्लॉग दाखव. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आपल्या समेत आहेत रघुनाथ परब स्वामी. ते त्यांची पदयात्रेचा अनुभव आपल्या संगी शेअर करणार आहेत.
नमस्कार.
सांगा आता तुम्ही कुठे कुठे परब स्वामी ही केलेले आहेत पदयात्रा?
पदयात्रा मी चालू स्टार्टिंग केली ती शिर्डी.
किती वर्ष?
शिर्डी 4 वर्ष केली.
हा
त्याच्यानंतर काळूबाई गेली.
हा.
काळूबाईच्या नंतर एक विरा केली. एक विरानंतर आपल्या पंढरपूर आणि मार्लेश्वर आणि ही आपली स्वामी समर्थ चालू आहे. 18 वर्ष पूर्ण झालेली आहे त्या पालखी. 2008 पासून मी पदयात्रा ही करत आहे.
मग तुमचा पुढचा प्रयोजन काय? कुठली तुमच्या मनात पदयात्रा करण्याचा विचार आहे?
शेगाव गजानन महाराजाची करायची आहे.
हा.
हा,
आणि तुम्ही मागे मला बोलत होता का नर्मदा परिक्रमा पण तुमच्या मनात आहे?
हो हो आहे, पण त्याला कसं आहे, कोणतरी पाहिजे सपोर्टला, एकटा जाऊ शकत नाही तिथे नर्मदा परिक्रमासाठी.
असं का? मग तुम्हाला अयोध्येला जायचं पण एकदा वेळ आली होती.
हो, आली होती, बरोबर आहे, अयोध्याला. पण ते जाणार होते 28 ऑक्टोबरला, तर ते गेले, पण इकडचा चान्स चुकतो म्हणून म्हटलं नाही, त्यांना 2 ते 2.5 महिने लागणार तिकडे, त्याच्यासाठी नाही गेलो.
हा. भविष्यात तुमची जाण्याची इच्छा आहे?
आहे आहे.
हे होते आपल्या समेत स्वामी भक्त परब. हे भरपूर असे पदयात्रा करतात. त्यांचा अनुभव आपल्याला त्यांनी सांगितला. त्यांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. मित्रांनो, आता आपला रथ हे तालस्तू हा गाव आहे. या गावाच्या वेशीवर थांबलेला आहे. आता इथलं पालखी आत रथ आतमध्ये जाणार, गावात जाणार आहे. निशान पण इथे थांबलेला आहे. ए, हमन. काय थांबलाय? पाठवू? पाठवू.
तुझा मला आनंद.